नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण दुबार पेरणीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. ह्या आपला दुबार पेरणीचा प्लॉट आहे. आज या प्लॉटमध्ये बघूया की या अवकाळी पाणी आला त्या दिवसपासून दहा दिवसात काय फरक पडला शेतकरी मित्रांनो या प्लॉटमध्ये. बघा, दहा तारखेला अवकाळी पाणी आला, अकरा तारखेलाही आला, दोन दिवस पाणी आला, चांगला पाणी आला आणि गारपिटी आली. गारपिटीने तुम्हाला माहीत आहे आपलं किती नुकसान केलं नाही का. हे बघा, हे गारपिटीचा मार आहे. हे बघा, हे पोसट गाठी आहे ना, हे गारपिटीचा मार आहे. याच्यातली गॅस निघाली, हे भरणार नाही. हे बघा, भरणार का ह्या नाही. हे बघा, हे गारपिटी, हे बघा, हे असे घाटे आहे, हे भरणार नाही. आणि ज्या ज्याला मार नाही बसला ते घाटे बघा. हे बघा, हे बघा, याला मार नाही बसला, हे ठस बघा, बघा किती भरला या, आहे ना, ठस आहे ह्या बघा. एकच दाणा ह्या घाट्यामध्ये, पण भरला पा कसा ठस, बोल्डर है, असा बोल्डर भरला. दुस दुसरा घाटा पाहू आपण मोठा. हे बघा, याला मार लागलेला आहे. हे बघा, गारीचा माल पांढरुका आहे, थोडासा अदर कच्चा आहे. हे बघा, आहे याच्यात दोन घाटे आहे, दोन दाणे आहे. ज्या घाट्याला गारीचा मार लागलेला आहे ते त्याच्यातले दाणे आपल्याला शेवट असेच मार दिसणार आहे. हे बघा, जेव्हा पोत्यातनी पडन ना असा मार दिसणार आहे गारीचा, आणि साईज याच्यापेक्षा बारीक होणार. ज्या प्रत्येक ज्या घाटेला गारीचा मार लागलेला आहे त्या पूर्ण घाटेला, ज्याला मार नाही लागला आहे त्याला काहीच नाही होणार, तो पॉश दिसणार. जसे हे बघा, याले मार आहे पांढरा पांढरा, हे हे बघा, याची भरण भरण बघा, भरण चांगली आहे. पण ह्या आता हिरवा आहे म्हणून ह्या चांगला ठोकं दिसते. जेव्हा ह्या वायतो का नाही, हे बघा, याच्यात तीन दाणे आहे, एक दाणा गेला, हे बघा असं चिरमुडल्यासारखा दिसन. एक दाणा पडला त्याच्यातला, हे बघा, एक दाणा इथंच पडला. हे बघा, कोण्या कोण्या घाट्यात तीन दाणे आहे, असं चिरमुडल्यासारखा होईन शेतकरी मित्रांनो आपला हरभरा. हे बघा, गारीचा मार लागला हाय, इथला फरक पडला शेतकरी मित्रांनो गारीचा. आणि दुसरी गोष्ट, आता आपला हा माल जो माल असा उभा आहे, हे बघा, ह्या माल उभा आहे का नाही, याला काहीच नाही झालं. हे बघा, झाडानं डांग्या लय केल्या. हे बघा, जिथं जिथं ह्या चिपकला हरभऱ्याले हरभरा, हे बघा पिवळसर आलेला आहे, है का नाही. हे पिवळ पिवळा पिवळा दिसत आहे तुम्हाला.
जसा ह्या आता ह्या असा इथून हिरवा दिसत आहे, याले जर असा केला हे बघा ह्या पिवळा आला आहे. हे बघा. हे याचं कारण कसं, ह्या मोकळं नाही आहे. मी म्हटलं तुम्हाला मला काही बुरशीनाशक फवारा मारता येत नाही, कारण की चालताच येत नाही. हे बघा एक साईड ह्या पिवळा आला आहे असं, याले हवा नाही लागत आहे ना, याले हवा लागत आहे का, ह्या माल जाण्याच्या ह्याच्यात तयारीत आहे. पण घाटे बघा भरून राहिले, घाटे भरलेले आहे. हे असे पिवळे येईन काही काही घाटे. हे बघा हे असा पिवळा पडत आहे. आपलं असलं इथलं नुकसान झालं आहे शेतकरी मित्रांनो या गारपिटीनं. जे भरले ते भरले, आता याला खार येऊन राहिला. आता दिवसेंदिवस हरभऱ्यातनी सुधारणा होऊन राहिली, जे झालं ते झालं शेतकरी मित्रांनो. याच्यात दिवसेंदिवस सुधारणा होऊन राहिली. याला खार आला का नाही आता, जिथला पिवळा पडला तिथला पिवळा पडला. आता हे बघा खार लय झोमून राहिला मला. जसा ह्या हे पानं चिपकले ना, हे बघा हे हे आता पाणी आलं, याच्यातलं पाणी सोकलं. जिथला पिवळा पडला होता तिथला पडला, जिथले पानं बुरशी यायची होती तिथली आली, आता येणार नाही, कारण की याच्यावर खार येऊन राहिला. ह्या चिपकला म्हणून असं झालं. याच्यावर जर मी बुरशीनाशक मारलं असतं तात्काळ तर तिथलंही झालं नसतं. पण आपल्याला मारायची हेच नव्हती शेतकरी मित्रांनो, चान्सच नाही दिला यानं, कारण की माल घाटे भरायचे होते ना आपले. आता भरण चांगली होऊन राहिली, घाटे भरून राहिले, अजून काही घाटे छेंड्यावरचे पोचटच आहे. हे बघा ह्या काहून असा दाटला काहून, हे बघा हे असा पिवळा काहून पडला, याले हवा नाही लागत आहे ना. हे बघा याले हवा नाही लागत आहे. हे बघा पिवळा पिवळा दिसत आहे तुम्हाला हे. पण याच्यातले जे गाय घाटे पिवळे दिसत असेल, पिवळे पिवळे आहे ते गेले. हे बघा हे बघा लय घाटे गेले हाय. हे बघा काहीच नाही भरले. आणि जे हिरवे आहेत हे बघा ठस आहे, हे हिरवे घाटे आहेत हे ठस आहे, हे नाही वाहिले. हे बघा हे हिरवे घाटे आहे, हे ठस आहे. आणि अशी परिस्थिती किती कसं ना आपल्या वावरात शेतकरी मित्रांनो, नाही का? असं झालं आहे शेतकरी मित्रांनो आपलं. काय तुम्ही पण तुमच्या शेतात जाऊन पहा, असं नुकसान आहे. हे हे पूर्ण चिपकलं एकामेकाले. हे हे पान पानं हे असं नाही पाहिजे, हवा खेळती पाहिजे. हे बघा हे अशी परिस्थिती झाली. आणि हेच जर पाणी नसता आला आपला हरभरा किती काही दाटला असता ह्या स्वतःहून तर सल्ला नसता शेतकरी मित्रांनो.
सल्ला नसता, म्हणून अशीच परिस्थिती येते मग आपल्यावर. आपण जेव्हा वाढलेल्या हरभऱ्यामध्ये जेव्हा भरणीच्या वेळेस जेव्हा पाणी देतो ना स्प्रिंकलर ना, तेव्हा असं अशीच परिस्थिती होते. मग त्याच्यात सड येते, मग घाटे गळते. मी हा आता लाईव्ह म्हणजे सांगत आहे मी आता बघा, आहे असं येते मग परिस्थिती, आहे का नाही, आली ना लक्षात? म्हणून पाणी देताना विचार करावा लागते आपल्याला शेवटच्या शेवटच्या व्यक्ती शेवटच्या फेराले. मालही कवर होतो, मालही घा घाटेही पकडते, पण घाटे भरलेले राहत नाही तेव्हा माल खूप वर येतो, घाटे माल पडतो. आणि त्या वक्ती जर पाणी दिलं आपण तेव्हा अशी परिस्थिती होते, म्हणजे मला माल झोपूनच जाते. मला कमेंट पण आली, मी पाणी दिलं बा स्प्रिंकलरनं आणि माल पूर्ण झोपला आपला, तर असं होते. मग माल झोपल्यानंतर तात्काळ दोन दिवसानं बुरशीनाशक मारावं लागते. ते बुरशीनाशकही मारून कधी कधी हाताखाली येत नाही. आता असं असं जर झालं तर काय होईल शेतकरी मित्रांनो, किती नुकसान होईल. आ आपण तर पाणी नाही दिलं, आता ह्या नैसर्गिक पाणी आला, याला इलाज नाही आहे, पण आपण देताना विचार करावा. अशी परिस्थिती होऊ शकते आपल्या शेतामध्ये, आहे का नाही. वाढलेल्या हरभऱ्यात पाणी स्प्रिंकलरचं देऊच नाही, माल पकडला असल भरते तो, त्याच्यात ताकदच राहते तिथली, त्या झाडातनीच ताकद राहते. ह्या आता आपण पाणीच नव्हतं देत ह्या हरभऱ्याले, ह्या झाडातनीच ताकद होती शेतकरी मित्रांनो, पूर्ण येत होता या एकशे पाच दिवसात, एकशे दहा दिवसात आपलं टार्गेटच होतं, येतच होता म्हणजे येतच होता. आता ब्याण्णव दिवस झाले आजच्या तारखेत त्या दुबार पेरणीच्या प्लॉटमध्ये. बघा अशी परिस्थिती येऊ शकते जर तुम्ही वाढलेल्या हरभऱ्यातनी जर पाणी दिलं, हे पानं चिपकतील एकामेकाला, आणि हे बघा असा पिवळा पडते मग तो, हे पानं अलग अलग पाहिजे आणि भरणीलाही टाईम घेते. पानं स पाण्याची संख्या कमी झाली म्हणजे पानं जे हरभऱ्याला जे पानं आहे बारीक, याची संख्या कमी झाली की किती प्रकाश संश्लेषण करून ते पानं आहे का नाही. आणि त्याला माल तर लय आहे, माल खूप पकडला होता शेतकरी मित्रांनो. आपला ॲव्हरेज पण घटला यंदा ह्या ह्या दुबार पेरणीच्या ह्याच्यात, काही खरं नाही. हो आता हे सव्वीस तारखेला पाणी सांगितलं म्हणते नाही का. हे बघा हे पूर्ण चिपकलं ना, हे पिवळं पिवळं आलं ना, हे कुठं कुठं भरण, हे हे कुठं भरण, हे असं खराब झालं आहे हा हरभरा. हे बघा हाय हे घाटे खराब झाले आहे ना, एक साईड एक साईड एक साईड कसं झालं, एक साईड do यानं झोडपलं गारपिटीनं, आता दुसरी साईड बुरशीनाशक गेला, शेंड्यावरचेच राहिले. शेंड्यावर काय आहे, शेंड्यावर काहीच नाही आहे.
असं झालं शेतकरी मित्रांनो आपल्या या दुबार पेरणीच्या प्लॉटमध्ये. म्हणून मी सांगू बुर जिचं आता बाकीचे जे लेट हरभरे आहे, जेव्हा दहा तारखेला पाणी आला होता, बाकीचे जे झाले लेट हरभरे आहे त्यांनी बुरशीनाशकचा फवारा मारून घ्यावा. आहे का नाही शेतकरी मित्रांनो? वेळेवरच गोष्टी पाहिजे सगळ्या. आता मी काही नाही करू शकत, झालं ते झालं. आता याला खार आला आहे, आता नुकसान नाही होणार. जे नुकसान झाले, जे घाटे पिवळे आले ते आले. आता आपल्याला याला एकच काम आहे, रातची थंडी पाहिजे, घाटे भरण्याले जे काही आले असेल जे घाटे, आणि दिवसाची ऊन पाहिजे. आता टेम्परेचरमध्ये वाढ पाहिजे, बस जिथलं टेम्परेचर वाढेल तिथले आपला फायद्याचा. आता म्हणजे थंडी गेली तरी चालते आपल्या महाराष्ट्रातून, पण जे मागील हरभरे आहे त्यांना थंडीची आवश्यकता आहे शेतकरी मित्रांनो. आपलंच आहे का, आपलंच पाव का नाही, मागचे जे हरभरे आहे त्याला थंडीची फार आवश्यकता आहे. आता हे बघा ना, हे चिपकलं आहे का नाही, हे हे बघा इथंच पा पिवळं कसं झालं हाय, हे बघा हाय. आणि माल बघा ना हो, हे जे हिरवे गाठे हे भरले आहे, जे भरण झाली ते झाली, ठस भरण झाली आहे. हे भरण बघा ठस आहे आपली, पण नुकसान लय आहे. हे काटपट माल, माल पॉश नाही निघणार आपला, काटपट मारण काटपट. आता ह्या खारावर आला म्हणून लवकर आता काही सडणार नाही या, म्हणजे पिवळसर जे आहे, जे आलं आहे ते आला, आता संपलं इथून. कारण की खारावर आलं, पानं खारावर आले आहे. जे पानं पिवळे पडले ते पडले, जे सल्ले ते सल्ले, जे बुरशी आली आली आली. आता ह्या खारावर आला आहे म्हणजे याचं डायव्हर्ट डायव्हर्ट झाला, या खारावर आला म्हणजे चांगली परिस्थितीवर आला, या सुधारणेवर आला. आणि जे खारावर आल्यानंतर हरभरा आपला सपाटाने भरतो शेतकरी मित्रांनो. हरभरा खारावर आल्या आल्याशिवाय हरभरा भरत नाही, कारण की ते नॅचरल आहे, खार आलाच पाहिजे तेव्हाच हरभरा भरते आपला. हे बघा आता हे हे बघा हे हे का नाही, इथं बुरशी आली आहे. हे बघा बुरशी, हे पिवळा पिवळा दिसते ना या, हे पण आपले घाटे भरले आले आहे. ह्या खारावर आला म्हणून भरला, लवकर खारावर आला. हे बघा काही घाटे बघा किती फोशे आहे. हे पिवळं पडलं, हे गेलं, हे याच्यातली जरी गॅस नाही निघाली, हे पिवळं पडलं नाही, याले हवा नाही निघाली, हवा नाही आहे ना, लूस पडला ना ह्या घाटा, ह्या घाटा लूस पडला. आता ह्या बघा हे किती झोपला आहे इथं, याच्यावर नुकसान तर नुकसान तर पहा शेतकरी मित्रांनो किती आहे आपलं. आता हे बघा घाटे बघा, तुम्हाला तुम्हाला घाटे बघा किती दिसत असेल. हे बघा हे पिवळे पिवळे, हे बघा, हे हे गेले हे.
ना अशा ह्याच्यात अळी पडते. हे बघा अळी दिसली आता आपल्याला. हे बघा हे अळी दिसली अळी. अशा गरमी गरमी होते ना अळी पडते. अरे तिथे ते अळी काही करणार नाही या शेतकरी मित्रांनो. राहिलेच किती दिवस आपले, पंधरा वीस दिवसात Harbara येऊन जाईल. जर अजून अवकाळी पाणी आला तर गेला या, आहे का नाही. किती माल आला होता याले, है ना. भरण पण झाली होती. आता ह्या ह्या अगोदरच भरला आहे शेतकरी मित्रांनो, ठस भरण झाली आहे याची. हे बघा हे भरण पहा किती ठस आहे, एक घाटा आहे. इथलं नुकसान केलं शेतकरी मित्रांनो आपलं अवकाळी पाण्यानं. बघा, म्हणून पाणी आला वरचा पाणी साधारण जरी पाणी आला तरी बुरशीनाशक मारावे. आणि आपण स्प्रिंकलरचं पाणीही दिलं हरभऱ्याला, जेव्हा जेव्हा आपण स्प्रिंकलरचं पाणी देतो ज्या ज्या अवस्थेत पाणी झाल्यानंतर बुरशीनाशक फवारा फवारणी आवश्यक आहे. आता तुम्हाला दिसलंच, मला जागाच नव्हती माराले, कारण की घाटे माल होता, घाटे पकाचे होते. आता जे काही घाटे आले आहेत तेच घाटे राहन, या कारणानंच मी फवारणी केली नाही. ते जे झालं ते झालं. आता शेतकरी मित्रांनो आता तर कोणतीच फवारणी नाही आहे, अजून घाटे भराचेच आहे आपले. हा लांबला Harbara आपला, अजून वीस वीस एक दिवस लागून याले. आज तर ब्याण्णव दिवस झाले. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना शेतकरी मित्रांनो, माहिती आपली आपली माती आपले लोक या चॅनलचे जे माहिती तुम्हाला आवडली असेल नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा, शेअर करा. आता नंतर नेक्स्ट व्हिडिओ भेटी भेटूया शेतकरी मित्रांनो आपण. धन्यवाद.